नमस्कार. टी व्ही जगतातून यावेळी अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे. एका सुप्रसिद्ध टी व्ही अभिनेत्रीचे खूपच कमी वयात हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती लोकप्रिय अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन व ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, लोकप्रिय अभिनेत्री अश्विनी हिचे वयाच्या अवघ्या छत्तीसव्या वर्षी हृदयविकाराने निधन झाले आहे. एका खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर गेल्या काही दिवसांपासून उपचार सुरू होते. तिने तिच्या कारकिर्दीत एकशे पन्नासहून अधिक चित्रपटांमध्ये काम केले आहे. त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये नायिका तसेच चरित्र कलाकार म्हणून भूमिका साकारल्या होत्या. मात्र अश्विनी यांनी अभिनेत्री म्हणून स्वतःला सिद्ध केल्यानंतर हळूहळू तिची कारकीर्द ढासळत गेली. त्यावेळी त्यांनी टी व्ही मालिकांमध्ये भूमिका साकारायला सुरुवात केली. परंतु सर्व काही सुरळीत चालत असतानाच तिच्या हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याने तिच्या एकुलत्या एक मुलाच्या डोक्यावरील मायेचं छत्र हे कायमचं हरपलं आहे. या दुर्दैवी बातमीने मनोरंजन विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.